नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हिवाळ्यात आजारी पडू नये यासाठी खालील गोष्टीची विशेष काळजी घ्या. त्या कोणत्या गोष्टी आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली म्हणजे शरीर उबदार ठेवा. थंडीमध्ये उबदार कपडे घाला. डोके, कान, मान आणि छाती नीट झाकलेले ठेवा. ओले कपडे लगेच बदला. दुसरी म्हणजे सकस व गरम आहार घ्या. गरम, ताजं आणि घरचं अन्न खा. सूप, डाळी, भाज्या, पालेभाज्या जास्त प्रमाणात घ्या. आवळा, संत्री, मोसंबी यासारख्या व्हिटॅमिन सी युक्त फळ खा. तीन म्हणजे गरम पेयाचा उपयोग करा. कोमट पाणी प्या. आले, तुळस, मिरी, हळद याचा काढा उपयुक्त ठरतो. थंड पेय व आईस्क्रीम शक्यतो टाळा. चौथी म्हणजे पुरेशी झोप व विश्रांती घ्या. दररोज 7-8 तास झोप घ्या. थकवा टाळा, कारण थकल्यामुळे प्रतिकारशक्ती कमी होते.
पाचवी म्हणजे स्वच्छतेची काळजी. हात वारंवार साबणाने धुवा. डोळ्यांना, नाकांना, तोंडांना वारंवार हात लावणे टाळा. रुमाल, टिश्यू वापरा.
सहावी म्हणजे नियमित व्यायाम व सूर्यप्रकाश. दररोज थोडा व्यायाम आणि योग करा. सकाळचं ऊन घ्या. व्हिटॅमिन डी यासाठी उपयुक्त आहे. सात म्हणजे सर्दी खोकल्यापासून बचाव. थंड हवेत बाहेर जाताना स्कार्फ, मफलर वापरा. गरज असल्यास वाफ घ्या. आजारी व्यक्तीपासून थोडं अंतर ठेवा. आठवी म्हणजे प्रतिकारशक्ती वाढवा. च्यवनप्राश, मध, हळद, दूध उपयुक्त ठरू शकतं. धूम्रपान व मद्यपान टाळा. 9 म्हणजे थंडीचे कपडे टाळा. अचानक फार थंड ठिकाणी जाणे टाळा. आंघोळीसाठी फार थंड पाणी वापरू नका. सकाळी लवकर किंवा रात्री उशिरा थंड हवा जास्त असते तर काळजी घ्या.
दहावी म्हणजे घरातील वातावरण योग्य ठेवा. घरात हवा खेळती ठेवा, पण थंड वारा थेट अंगावर येऊ देऊ नका. खूप बंद खोलीत राहणे टाळा. रूममध्ये हीटर वापरत असाल तर आर्द्रता कमी होणार नाही याची काळजी घ्या. 11वी म्हणजे संसर्गापासून संरक्षण करा. सर्दी, फ्लू पसरत असताना गर्दी टाळा. आजारी असाल तर स्वतः मास्क वापरा. इतरांना संसर्ग होऊ देऊ नका. खोकला, शिंकताना तोंड रुमालाने झाका. 12वी म्हणजे तोंड व घशाची काळजी घ्या. मीठ टाकून कोमट पाण्याने गुळणा करा. घसा कोरडा राहणार नाही याची काळजी घ्या. 13वी म्हणजे तणाव कमी ठेवा. तणावामुळे रोगप्रतिकारशक्ती कमी होते. ध्यान, प्राणायाम, संगीत ऐकणे उपयुक्त ठरू शकते. 14वी म्हणजे औषधाचा अतिरेक टाळा. डॉक्टरांचा सल्ला न घेता वारंवार औषध घेऊ नका. लक्षणे वाढत असतील तर वेळेत डॉक्टरांचा सल्ला घ्या. 15वी म्हणजे विशेष गटांची काळजी घ्या. लहान मुलं, वृद्ध व्यक्तींना जास्त काळजी घ्यावी. त्यांनी पुरेसं उबदार ठेवा आणि आहारामध्ये त्यांच्या लक्ष द्या. या 15 गोष्टीची जर तुम्ही काळजी घेतली तर हिवाळा तुमचा नक्कीच आनंददायी जाऊ शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.